बोलायची आहे. आता ही जी सगळी घरची जे लोक आहेत ना, सगळी घरची लोक आला आला साहिल भेटायला आला, लाडूला घेऊन आले, मग मी त्यांना भेटले, मग मी तीन महिने आतमध्ये राहिले. एका मुलीमुळे ना तो आहे ना डाऊन झालेला आहे, मला असं वाटतंय, वैयक्तिक मत आहे माझं. लोकांचं कसं असतं ना, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, अशी सवय. तर विराजला आहे ना, मला मा माझ्या भाऊजाईला घ्यायला पाठवायचं आहे विराजला, कारण की तो आहे ना खेळताना आहे ना तो मला आहे ना कुणी हसायचं नाही आहे. मी जे पण आज तुमच्यासोबत बोलणार आहे ना, मला कुणी हसायचं नाही. मी फ्रॅक्चर झालं आहे थोडंसं, म्हटलं फ्रॅक्चर झालं तर म्हटलं म्हणजे फ्रॅक्चर आपको हे
आपका दिमाग नहीं क्या?
नाही दिमाग. मी ना सध्या लाडूला शाळेत नाही पाठवत, त्याचं कारण असं आहे, मी तिला शाळेत नाही पाठवणार कारण की ना, तर आता इकडे झाली आहे लाडूची आंघोळ आणि लाडू घालणार आहे हा ड्रेस, हे बघा आज. तर आता चला लाडूला तयार करते मी.
शुभ सकाळ, किशा तुम्ही ते मला
हात बांधले ना, हात नाही वरती करता येणार, जय महाराष्ट्र नाही बोलता येणार ना, हात बांध दिया ना मम्मीने. आता था, हा ठीक आहे ठीक आहे, सोडते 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 थांब. आ काढलं काढलाच तिने हात शेवटी बाहेर. बोल आता चल.
शुभ सकाळ, किशा तुम्ही ते मला.
हा जय महाराष्ट्र, हात वरती गेला पाहिजे आहे ना. कशी रडायला लागले ग, हात निघत नाही तर. <laughs> चला
चला वीको ये गलत नको सबस्क्राइब करे, बाय.
चला मग चालेल, हिचं बाय सुरू झालं. अगं व्हिडिओ सुरू झाले आता बाळा, थांब थांबा बाळा एक मिनटं. तर लाडूला ड्रेस घातला आहे आणि खूप छान आहे हा ड्रेस बघा. म्हटलं एक मिनिट थांब, वरती बघ वरती बघ, नाही दाखव इकडे बघ, चेहरा दाखव. हे बघा, आणि हे बघा हा ड्रेस. नाही ते नको काढू, ते जर तोडलं ना खरंच तुला मम्मी मारल. त्याला हात नाही लावायचं, ही असं ठेवत नाही बरं का, तोडून टाकती.
ठीक कर ली हो.
ठीक नहीं, वो ठीक ही है, ठीक नहीं करो, हाथ नहीं लगाओ, ठीक ही वो खत टूट जाएगा ना, एकदम खराब दिखेगा वो सब. ऐकायचं आहे का नाही माझं?
तुमकी अरे अरे तुमकी दिमाग नहीं क्या?
नाही माझं काय दिमाग?
हाँ
मुझे दिमाग है, मेरे को है दिमाग, आपको दिमाग नहीं है. मला आहे दिमाग बरं का, म्हणजे
नहीं क्या?
मला आहे डोकं, तुला डोकं नाही आहे. मला कॅमेरा समोर यायचं नव्हतं, मी आंघोळ केली नव्हती, पण ती आता दाखवते तुला डोकं नाही आहे का, म्हणून मी आले. हिला डोकं नाही आहे आणि ही माझं डोकं काढतीये.
आपका दिमाग नहीं है क्या?
आपको है दिमाग?
नहीं.
आपको है?
आपका दिमाग नहीं है क्या?
नहीं दिमाग नहीं है, मैं पागल हूँ.
आपका दिमाग नहीं का?
नहीं नहीं, मैं पागल हूँ? तुमको तैयार किया, नहलाया, खाना खिलाया, मैं पागल हूँ ना?
तुमका दिमाग नहीं है का?
नहीं है.
डालो आपको इधर करके आओ.
हाँ.
इधर करके आओ.
क्या करूँ?
इधर करके आओ.
क्या?
इधर करके आओ.
इलाज करके आओ, <laughs> इलाज करके आओ. तिची भाषा नाही समजली. म्हटलं काय बोलतीये, मला इलाज करायला सांगतीये. काही खरं नाही माझा, मी येडी होऊन जाईल आता. बापरे, मला डॉक्टरकडे जायला सांगते, इलाज करायला सांगते मला. मम्मी आता आहे ना रडणार आहे आता. मम्मी मला इलाज म्हणती, मला पागल म्हणती माझी पोरगी. <laughs> मैं पागल हूँ, मैं रो
आ इधर करके आओ.
क्या करू?
तो आपका इधर करके आओ.
इलाज करके आऊ?
हाँ.
कहाँ जाऊ फिर मैं? मम्मी आता रडणार आहे. <laughs>
आया मला मनाया.
मजा आया?
हाँ.
मम्मी रडू तो मजा आया? अभी तो सही में कट्टी कट्टी, अभी कट्टी.
हाँ, मजा आया.
हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. माझा हात निघतं बरं का. जय महाराष्ट्र. <laughs> लाडो मला काय काय बोलली, इलाज करून घे म्हटली. आता मला जायचं आहे इलाज, मेंटल हॉस्पिटल जाणार मी इलाज करायला माझं स्वतःचं, कारण पोरगी म्हणते तू पागल आहे. मग आता मला इलाज करावा लागेल का नाही? बरोबर आहे का नाही? <laughs> आणि काल ना मी व्हिडिओ नाही टाकलेला, कारण की काल काल दोन दिवस ना लाडूला सर्दी आली. तिने ना फ्रुटी पिली होती फ्रीजमधनं काढून, तर तिला सर्दी झाली. मग तिला औषध वगैरे दिलं, नाकात औषध वगैरे टाकले. आता तिला बरं आहे. आज तिला आंघोळ घातली, काल तिला आंघोळ पण नाही घातली, काहीच नाही. बघूया, मावशी आलेल्या आहे, चहा बनवते आणि आज तुमच्या संग बरंच काही मी बोलणार आहे. ठीक आहे, चला मग. आले आहे, त्यांनी भात लावला आहे इकडं, मी चहा ठेवला आहे, डाळ बनवते आता. आणि इकडे मावशीने हे बघा काय बनवले. तर चहा वगैरे झाला आहे, नाश्ता पोहे बनवले होते, नाश्ता वगैरे झाला आहे माझा. आणि म्हणलं तुमच्याशी थोडंसं गप्पा मारूया, कारण मला दोन मिनटं बोलू दे. मला आहे ना एक दोन ताईंची कमेंट आलेली आणि पहिले पण माझ्या व्हिडिओला कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही लाडू आता अडीच आ पाडलं ना हातावर माझ्या. तर लाडूला तुम्ही शाळेत टाका, प्ले ग्रुपला टाका, ती आता अडीच वर्षाची आहे. तर मी तिला शाळेत नाही पाठवणार, कारण की ना अजून ती लहान आहे. अडीच वर्ष म्हणजे काहीच नाही, मुलांना एवढं लवकर शाळेत तसं टाकायला पण नाही पाहिजे. ती आता खेळकर आहे ना आणि फार खेळती घरामध्ये. मी तिला शिकवते पण असं नाही का, जे प्ले ग्रुपमध्ये शिकवतात ते शिकवते. परत तिला मी खाली इथं मुलांमध्ये खेळायला नेते संध्याकाळी, एक तासभर खेळते ती खाली. तर मला नाही वाटत मी माझ्या मुलीला एवढ्या लवकर शाळेत टाकावा. तिला अजून काहीच कळत नाही, म्हणजे तिला जसं की आता स्पष्ट बोलते, सू वगैरे आलेली पण तिला एवढं कळत नाही अजून, ती फार लहान आहे आणि मी तिला एवढं लवकर शाळेत नाही टाकणार.
आणि तिला मी टाकल कधी साडेतीन वर्ष झाली का तेव्हा, जरा समजदार झाल्यावर. आणि कसं आहे ना ताई, बाहेरचं वातावरण पण पण फार खराब आहे हो. मला इतकं भीती वाटते माझ्या मुलीची आता. म्हणजे म मुलं होते ना तर मी कसं तरी जगले, इथपर्यंत आले, मुलं होते म्हणून. मुली असल्या असते ना मला हे साहिल विराज, मला लई माझी जिंदगी म्हणजे फार कठीण झाली असती. देवाने माझ्या संग ते गोष्ट चांगली केली की मला दोन मुलं दिले. ज्यावेळेस माझ्याजवळ पैसा नव्हता, मला घर नव्हतं, काही नव्हतं, मुलं होते म्हणून मला मला राहता आले कुठे नाही. तर आजकालचं वातावरण एवढं खराब आहे, त्यात जर मुली असल्या असत्या एवढ्या मोठ्या मोठ्या तर मी कुठे घेऊन फिरले असते. किती मला कसं झालं असतं माझं आयुष्य. मला आता लाडोबद्दल आहे ना, मला मुलगी म्हणजे काय असते ना मनात, म्हणजे भावना ज्या असतात ना मुलीसाठी आईच्या फार वेगळ्या असतात हो. म्हणजे असं वाटत नाही माझ्या मला ना तिला कुठे पाठवा माझ्यापासून एक मिनटंसुद्धा मी तिला माझ्या नजरेआड करत नाही, एक मिनटंसुद्धा नाही. कुठं जायचं तिला संगच नेते. आणि मी असं कधीच नाही की मी लाडूला कुठं सोडते, कधीच नाही सोडत मी तिला. मला भीतीच वाटते. मी जेव्हा कोर्टामध्ये जायची ना साहिलसाठी मला जावं लागायचं ना, मला फार टेन्शन असायचं की माझी पोरगी घरी आहे. मी विराजला पार सस इतकं समजून सांगायची विराजला की पार तिला एक सेकंदसुद्धा नजरेआड होऊन देऊ नको, इतकं. आणि मी तिला शाळेत इतक्या लवकर नाही पाठवणार. शाळा जिंदगीभर तर शाळा शिकायचीच आहे ना, अभ्यास आयुष्यभर करायचा आहे ना. तिचं जे हे लहानपण आहे ना, हे जे मज्जा करती, हे मी एन्जॉय करते. आणि मला लहान मुलं फार आवडतात. मला म्हणजे ती प्रत्येक गोष्ट करते ना, मी तिला कधी हात उचलत नाही तिच्यावर. तिला जे करायचं ते मी करून देते, ती जे खेळायचं ते खेळून देते, मस्ती करती, किती पसारा करत असते, मी सगळं आवडते, मला आवडतं. आणि तिची जी ॲक्टिव्हिटी आहे ना, हे किती दिवस आहे, हे अजून एक वर्षभर, एक वर्षाने ती आपोआप शांत होऊन जाईल, अशी नाही राहणार ती नंतरनं. तुम्हाला दाखवलंच मी व्हिडिओमध्ये लाडो कशी होती आणि कशी झाली. आणि हे जे सगळं उद्योग करते, पडशील <laughs> हे जे सगळं असं करते ना, एक वर्षानंतर असं काहीच करणार नाही ती का. आणि ना मी ना माझ्या ह्या चॅनलवर कुणी आहे ना, म्हणजे बरेच लोक मला निगेटिव्ह कमेंट करतात नाही का, तर माझे जुने, तर मला माझं बोलायचं असं म्हणणं आहे की कुणी मला निगेटिव्ह कमेंट करू दे, किती काही होऊ दे, पण मी माझे लाईफ मी चुकी केली. मी फार अगोदर म्हणजे मला असं वाटतं की मी यूट्यूबला आहे ना फार पहिल्यापासून जर राहिले असते ना, म्हणजे मुलं लहान होती तेव्हा मी कशीच राहिले, कशी जगले, तर आतापर्यंत माझ्या किती मेमरी सेव्ह झाल्या असत्या ना. मिस केलं मी हे सगळं. तर आता मी मिस नाही करणार. मी जे करते माझ्या त्या लाईफमध्ये, लाडो मोठी झाली, माझ्या साहिलचं लग्न, विराजचं लग्न, माझी लाडो काय बनली, शाळेत गेली पहिला दिवस तिच्या शाळेचा, मी सगळ्या गोष्टी शेअर करेल. आणि मला आता तुम्ही सगळ्यांना मला फार असं फॅमिलीसारखं वाटायला लागलं. मला एवढं भारी भारी कमेंट येतात ना मला, म्हणजे छान वाटतं. आणि मी छोटे छोटे रील पण बनवत असते, मला आवडतं रील्स बनवायला. तर माझ्याकडे खूप सारे कपडे पण आहे ना जुने, तर मी म्हणते चला घालून घेऊ, वापरून टाकू, रील्स बनवू आपण त्याच्या. <laughs> घालणं होत नाही ना, इकडं फार गरम होतं ना, मग पाच दहा मिनटाकरता घालते, रील्स बनवते छान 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 छान. मला आवडतं. मला नाही म्हणजे असं गाण्याची ॲक्टिंग किंवा डान्स ही माझी आवड आहे.
आणि त्याच्यामुळे मी ते करते. त्याच्यामुळे आहे ना मला आहे ना तुम्हाला खरं सांगते, इतकी लोकं आहे ना आमच्या गावाकडची किंवा बाहेरची फार असं म्हणतात काय यूट्यूबला व्हिडिओ बनवती आणि असे टाकती, फार लोकं आहे ना म्हणजे नावं ठेवतात. पण मला ना कुणाशी काही फरक पडत नाही. लोकांचं कसं असतं ना, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, अशी सवय असते लोकांना. लोकांचं कसं काय अस कसं असतं माहिती आहे ना, आपण व्हिडिओ बनवू, आपण आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ पण बनवू, आपण डान्स पण करू, आपण नखरे पण करू, ते सगळं काही चांगलं. आणि एखादा जर कुठं पुढं चाललं ना, अरे अरे रे कशी तर फालतू आहे, हे व्हिडिओ बनवती, ही अशी आहे, पण आपण काय करतो ते झाकून बघायचं पहिले, बरोबर आहे का नाही? तर हे प्रत्येकाचे ना विचार असतात, विचार आपण केलं ते झाकून ठेवायचं आणि दुसऱ्यांनी करायला लागले आणि थोडं जरी व्हायरल व्हायला लागलं आणि थोडं जरी त्याचं चांगलं व्हायला लागलं की त्याचे पाय लगेच मागं खेचायचे आणि चार लोकांना सांगायचं अरे ते फालतू आहे, ते ते कशी व्हिडिओ बनवती आणि हे ते. अरे मग तुम्ही फोनच वापरू नका ना, तुम्ही एवढे सज्जन जर आहात ना तर फोन नका वापरू, कशाला फोटो काढता फोनमध्ये, कशाला फोन वापरतात. बरेचसे मला असं म्हणजे मला बोललेत फोनवर बरेच लोक, तर त्यांना पण मी सांगेन की तुम्ही फोनही वापरू नका ना, एवढंच तुम्हाला आहे तर. हां, तुम्ही एवढे सज्जन आहात तर नका फोन वापरू. कशाला फोनमध्ये एक फोटो पण नाही काढायचा, कशाला काढायचा, लोक नावं ठेवतील ना, बरोबर आहे का नाही? मग स्वतः सगळं चालवतील, पण मी काय करायला लागले, माझे व्हिडिओ थोडे चांगले चालायला लागले, काही झालं की खुसपट आलीच. तर येऊ द्या, काही फरक पडत नाही मला आता. मला कुणी किती काहीही बोलू दे, मला फरक पडत नाही. जर माझी आई माझ्यासोबत आहे, माझी भाऊजाई माझ्यासोबत आहे, माझा भाऊ माझ्यासोबत आहे, म्हणजे त्यांना काही ऑब्जेक्शन नाही आहे माझ्या घरच्यांना, त्याच्यामुळे मला कोणाशी दुसऱ्या लोकांशी घेणं देणंच नाही राहिलेलं मला आता. माझी भाऊजाई पण मला म्हणते जा काय मग व्हिडिओ बनवले का नाही आज, आज तुमचा व्हिडिओ नाही आला. श्रवण प्रणय माझ्या भावाचे पोरं, माझा भाऊ, माझी आई म्हणजे काय टाकलं मग आता व्हिडिओमध्ये, लाडूले छान छान व्हिडिओ बनवती. बाद झालं मला, माझ्या घरचे मला चांगलं म्हणताय ना, दुनिया गेली तेल लावत, आणि तुम्ही आहेत ना मला चांगलं बोलणारे, तुम्हाला आवडतात ना माझी व्हिडिओ, बाद झालं. चला लय बोलले आता. <laughs> चला मग बघू आता. एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे, ती फार माझी आहे ना, मी माझं दुसरं चॅनल पण मी बनवलं होतं त्यासाठी, पण त्यावर काही व्हिडिओ टाकायला जमत नाही, कारण की एवढं मी दोन दोन चॅनल हँडल नाही करू शकत, होत नाही अहो, पोरीला सांभाळायचं, रात्र रात्र झोप होत नाही, एडिटिंग करायची आणि सगळं मी एकटी करते ना, त्यामुळे एवढं काही ॲडजस्ट होत नाही. म्हणून म्हटलं तुमच्यासोबत जे काही मला थोडंसं बिग बॉसबद्दल बरं का, बिग बॉस जर बघत असाल तर त्या एक ताईंनी मला कमेंट पण केली होती, ताई तुम्ही बिग बॉस बघता का? अहो ताई मी तर बिग बॉस एवढी फॅन आहे, मला जर बिग बॉसवाल्यांनी बोलवलं ना मी अशी पळत पळत जाईल सगळे कपडे घेऊन बिग बॉसमध्ये. <laughs> मी लय बिग बॉसची फॅन आहे आणि मला बिग बॉस खूप आवडतं, मज्जा येते. आणि मी ना हिंदी पण बिग बॉस बघायचे आणि मी मराठी पण बघते. आणि सध्या आता मराठी सुरू झालेलं आहे बिग बॉस. तर मराठी बिग बॉस जेव्हा मी सुरुवात केली ना बघायला, तर ह्यावर हे जे म बिग बॉस आहे ना, हे जरासं चांगलं चाललेलं आहे. चांगलं काय भांडणं होतं म्हणून चांगलं आहे, दुसरं काय लोकांना तेवढंच पाहिजे असतं. आणि त्यामध्ये त्या वर्षा मॅडम आलेल्या आहे. ती जी निक्की आहे, निक्की ना इतकी बदतमीज पोरगी आहे ना, मला अजिबात आवडत नाही. त्यामुळे तो जो अरबाज आहे ना, अरबाज, निक्की त्या अरबाजला फक्त यूज करते. हे माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे बिग बॉसबद्दल मला कमेंट करा. त्याच्यामध्ये निक्की ना, निक्कीचं तोंड कसं आहे, निक्की मला पूर्ण आर्टिफिशियल वाटते हो. तिचं ती बॉडी सगळी आर्टिफिशियल वाटते. तिचं तर ते होठ पण आहे ना, असं वाटते डुप्लिकेट लावले का ते असे. <laughs> तुम्ही तिचे होठ जवळून बघा, असे हे अरबाज हे अरबाज अशी करत राहते, बकवास. आणि त्या अरबाज एवढा चांगला मुलगा आहे तो अरबाज, तो इतका नेचर वाईज चांगला मुलगा आहे. तो जर चांगला खेळला तर तो आहे ना ट्रॉफी जिंकन. त्याचं नेचर फार छान वाटतं मला अरबाजचं. पण तो ना एका मुलीमुळे ना तो आहे ना डाऊन झालेला आहे, मला असं वाटते. वैयक्तिक मत आहे माझं, मनावर धरू नका. त्यांचे कोणी फॅन असतील तर ते माझं वैयक्तिक मत आहे आणि वैयक्तिक मत मांडायचा मला पूर्ण अधिकार आहे. तर तो जो अरबाज आहे ना, तो ट्रॉफी जिंकू शकतो, तो जर असा खेळला ना छानपैकी. आता त्याला सगळेजण म्हणतायत ती निक्की जव काल भांडणं आली आणि तो रडला अक्षरशः. तो ना इमोशनली अटॅच झालेला आहे, निक्कीने त्याला अटॅच करून घेतली इमोशनली. जशी निक्की त्याला बिग बॉसमध्ये आली आणि तिने काय पाहिलं, हा हा आपल्या टास्कमध्ये काम येईन, आपण याला यूज करू, म्हणून तिने आल्या आल्या असं तिने अरबाजशी दोस्ती केली. आणि वर्षा मॅडम ज्या आहेत, वर्षा उसगावकर, त्या किती सुंदर आहे. ओरिजिनल त्यांचे तुम्ही बघितलं त्यांना, ओरिजिनल किती सुंदर त्यांचे डोळे, अजून पण त्यांची बॉडी, त्यांची फिगर, त्यांचा कलर फार सुंदर आहे त्या, आणि एकदम पूर्ण ओरिजिनल आहे. त्याला म्हणता हिरोईन, बरोबर आहे का नाही? मराठी हिरोईन एकदम एक नंबर. आणि मला फार आवडतात वर्षा मॅडम, पण ते खेळत नाही आहे हो, एकदम शांत शांत असतात. आणि त्या का नाही खेळत ते मला माहिती, कारण त्यांना काय वाटतं त्या मोठ्या आहे आणि ही जी निक्की आहे ना, ही बदतमीजींनी काही पण इन्सल्ट इन्सल्ट करते. तर एखाद्याला ना इन्सल्ट सहन नाही होत, त्यांना असं वाटतं की नको बाई, ही काहीतरी वाकडं तिकडे बोलायची, हिचं तोंड असं आहे, त्याच्यामुळे आपण शांत बसलेलं बरं, असं वर्षा मॅडमला वाटतं, म्हणून ते शांत बसतात. पण त्यांनी शांत नाही बसायला पाहिजे, त्यांनी तिला बोलायलाच पाहिजे. आणि अंकिता पण छान आहे, आर्या पण छान आहे, आणि आपली जान्हवी, जान्हवीने एकदम जेलमध्ये जाऊन बसली आहे. आणि काल जेल जेलमधून बिग बॉस मला सोडा, मला दहा मिनटे करता सोडा बिग बॉस. तिला ना ते एखादं वाघाला कसं तुम्ही मला फक्त सोडा, मग तुम्हाला कसं खातं बघा, <laughs> ती अशी करत होती, मला एकदा सोडा फक्त, मी बाहेर जाऊन काय करते बघा. ते निक्कीची भांडणं चालू होती, ती सारखी अरबाजला जाऊन चिटकायची ना, त्याच्यामुळे ही काय म्हणते मला फक्त एकदा सोडा. <laughs> हा, मला पण असं वाटत होतं तर जान्हवीला ना पटकन सोडावा, म्हणजे ती बरोबर जाऊ दे ना, त्या निक्कीला बोलल बरोबर.
तर आता जी जान्हवी पण आहे ना ती आता चेंज होईल, कारण की जान्हवी रिअल लाईफमध्ये अशी नाही आहे, तिचा स्वभाव छान आहे, पण काय तिथं जाऊन आहे ना माणसं थोडंसं होतं चेंज. त्याच्यामुळं आता जान्हवी बाहेर आल्यावर, जेलच्या बाहेर आल्यावर कशी वागते, काय करते आता ते बघायला भेटेल. आणि दुसरी गोष्ट, घनश्याम जो आहे तो छोटा, तो अगोदर मला आवडायचा बरं का, जेव्हा तो बिग बॉसमध्ये नव्हता ना तो मला फार आवडायचं, पण आता तो मला आवडत नाही आहे, अजिबात आवडत नाही. का बरं काय माहिती, मला अजिबात त्याचं आता म्हणजे आवडतच नाही. पहिले त्याला आम्ही लहानपणी बघायचो ना, किती भारी भाषण देतो एवढा छोटा मुलगा, पण आता त्याला बघू बघायला मज्जा नाही, ते आवडत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, सूरज चव्हाण हा इतका मनाचा साफ मुलगा आहे ना, तो इतका छान आहे ना, म्हणजे तो पण त्याला पण मी वोट करत असते सूरज चव्हाणला. मला सूरज चव्हाण कसं आहे ना, मला तो गरीब वाटतो, फार गरीब मुलगा वाटतो मला सूरज चव्हाण. तर बिचारा जाऊ त्याचं चांगलं व्हावं कुठंतरी बिचारायचं, आणि तो जिंकला तरी मला आनंद होईल सूरज चव्हाण. तर हे सगळं माझ्या मनातलं आहे. तर तुमचं काय मत आहे या बिग बॉसमध्ये, पूर्ण बिग बॉसबद्दल मला कमेंट करा, ठीक आहे. जे बिग बॉस बघतात ते त्यांनाच माझं हे बोलणं समजल. तर चला मग, सॉरी सॉरी अजून एक गोष्ट मला तुम्हाला बोलायची होती, जे मी रात्री बघितलं ना बिग बॉस, एक एक गोष्ट मला बोलायची आहे. आता ही जी सगळी घरची जे लोकं आहेत ना, सगळी घरची लोकं आता अरबाजला काय करताय, पकडून ठेवताय, तू निक्कीजवळ जाऊ नको, ती तुला ना मुद्दाम अशी करतीये, ती तुला सारखं जवळ येतीये, ती तुला, तू पागळू नकोस, तू पागळू नकोस, तू एकदम कडक राहा, तिच्याशी बोलूच नको. पण मला सगळ्यांना माझं असं मत आहे, सर्वांना मला हे सांगायचं आहे, आता अरबाज काय झालेलं आहे ना, अरबाजचं, अरबाज ना इमोशनली अटॅच झालेला आहे, त्याला ते तेच दिसतंय फक्त. एखाद्या मुलाचं एकदम होतं ना मन भ्रष्ट झालंय, असं झालंय त्याच्यावर स्वभाव. तो ना म्हणजे ह्या लोकांचं कुणाचं ऐकणार नाही, तो परत निक्कीजवळ जाणार, मला असं वाटतंय. आणि ना चांगला मुलगा आहे आणि हाताने हे सगळं करतोय, मला असं फील होतंय. अरबाजने छान खेळला तर अरबाज जिंकू पण शकतो, पण काय तो, आणि तो काल रडला ना, मला असं कसं तरी वाटलं की एवढा चांगला मुलगा आहे आणि कुणासाठी रडतोय तो, तिच्यासाठी रडतोय, ती कुणाची होणार आहे वय, ती कुणाचीच नाही होणार, ती घरात नाही कुणाची, ती बाहेर कुणाची नाही होणार. तिचं ते नेचर, ते स्वभाव, त्या वर्षा मॅडमला काहीच्या काही बोलायचं, ते अजिबात छान वाटलं नाही मला तिच्यावर वागणं. असं असले असं नाही या बिग बॉसमध्ये मी तर ना सर्व वाट लावली अशी बाबा, खरंच ना. मला फक्त जाऊन द्यायचं होतं. ती निक्कीला आहे ना अशी नडली असते ना मी निक्कीला, निक्की नादीच नसती लागली कुणाच्या परत, माझ्या तर नसतीच लागली निक्की. मला ना बिग बॉसनी ना जाऊन द्यायला पाहिजे आतमध्ये. <laughs> वाईल्ड कार्ड एंट्री ना मला जाऊन द्या आतमध्ये बिग बॉसच्या. <laughs> बिग बॉस तुम्ही माझी व्हिडिओ बघा, माझी दखल घ्या आणि मला बिग बॉसमध्ये पाठवा, आणि माझे फॅन्स मला वोट करतीलच, महाराष्ट्राचे Anita Devareला वोट करतीलच, हो की नाही. आणि मी खेळणार पण छान आणि मस्तपैकी. मी ना असं ना स्वप्न बघती की मी बिग बॉसमध्ये गेले, हसू नका सांगते पहिले, हसू नका मला. <laughs> मी ना बिग बॉसमध्ये गेले, मी स्वप्न बघितलं, असं लय वेळा स्वप्न बघितलेलं आहे. आणि मी ना ऑनलाईन बिग बॉसमध्ये जाण्यासाठी मी फॉर्म पण भरलेला आहे बऱ्याच वेळा, पण ते नाही होत हो. आपण कसं, आपण नॉर्मल आहे ना, म्हणजे आपली काही I D नाही, आपण काही व्हायरल नाही, किंवा आपली एवढी मोठी I D पण नाही ना चॅनलची यूट्यूबची. जेव्हा I D मोठी होईल तेव्हा कदाचित ते लोकांच्या नजरेमध्ये आलं तर ते मला म्हणजे करतीलच, घेतीलच. पण नॉर्मल मान नॉर्मल जे लोकं असतात ना ती बिग बॉसमध्ये जात नाही. बिग बॉसमध्ये जायचं असेल ना तर तुमचं काहीतरी आयडेंटिटी पाहिजे, तुमचं काहीतरी चॅनल म्हणा किंवा तुम्ही काहीतरी फेमस म्हणा किंवा तुम्ही सिरियलमध्ये काम केलेले म्हणा, काहीतरी पाहिजे. आता सूरज चव्हाण का होईना, तो आहे ना त्याच्या ते झापूक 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 झुपूक करून करून तो व्हायरल झाला. <laughs> काय बुक्कीट टेंगुळ, <laughs> त्याने बुक्कीट टेंगुळ टाकून टाकून तो झाला व्हायरल. म्हणून तो महाराष्ट्राच्या नजरेमध्ये होता की सूरज चव्हाण कोणीतरी आहे महाराष्ट्रामध्ये. मग सूरज चव्हाणचं नाव आलं काय आलं, बुक्कीट टेंगुळ. त्याच्यामुळं तो आतमध्ये गेला. आणि आपले पुढारी पण, ते पण पुढारी होते, तो लय भारी बोलायचा, तो एक नाव होतं. पण आपलं एक नाव आपल्याला करायला लागल आणि मी प्रयत्न करेल नेहमीच की काहीतरी चांगलं करण्याचा. तर माझी फार इच्छा आहे तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट करा, माझी I D share करा. आणि हां, माहिती आहे मी ना असं स्वप्न बघते, मी बिग बॉसमध्ये गेले आणि मग मला विराज आला भेटायला, मला सा ते असतात ना आपले आपले परिवाराचे लोक भेटायला येतात, मग मला विराज भेटायला आला, साहिल भेटायला आला, लाडोला घेऊन आले, मग मी त्यांना भेटले, मग मी तीन महिने आतमध्ये राहिले. <laughs> असं सगळं मला म्हणजे मी स्वप्न बघते. <laughs> आणि ना तुम्ही हसू नका बरं का, बरं का, म्हणजे कोणी हसू नका माझ्या या गोष्टीवर, त्या माझ्या भावना आहे. आणि मला वाटतं मी कुणाशी तरी सांगावं, कुणाला तरी सांगावं मनातलं माझ्या, म्हणून मी इथे कॅमेरासमोर बोलतीये. त्याच्यामुळे तुम्ही. आणि ना दोन तीन ताईंनी मला विचारलं की ताई विराजचं विराज कसा आहे, विराजचा फोन आला होता का? तर हो, विराजचा आज फोन आला होता मला. आणि विराजची तब्येत ॲक्च्युली बरी नाही आहे. तो मला बोलला की मम्मी कबड्डी खेळताना मी पडलो होतो तर माझ्या हाताला वगैरे फ्रॅक्चर झालं आहे थोडंसं. म्हटलं फ्रॅक्चर झालं? तर म्हटलं म्हणजे फ्रॅक्चर नाही पण तुला मला लागलं आहे मला म्हणतं कबड्डी खेळताना. म्हटलं हो का? तर मला बोलला की तू मला दोन दिवस घरी जायचं आहे, मामीला पाठव. तर मी म्हटलं ठीक आहे, तू मॅडमची परमिशन काढ. परमिशन काढली की मी मॅ पाठवते. आणि आता सध्या सुट्ट्या आहे वाटतं, तर जातो म्हटलं. म्हटलं ठीक आहे जा तू. आणि त्याला जर फ्रॅक्चर वगैरे काय झालं असतं तर मला शाळेतनं फोन आला असता की मुलाला तुमचे लागलं आहे तुम्ही घेऊन जा. पण तसं काही शाळेतनं मला फोन नाही आला. थोडंफार लागलं असेल, होतंच खेळामध्ये लागतंच पोरांना. तर तेच तुम्ही मला विचारलं त्याच्यामुळं मी म्हटलं तुम्हाला सांगावं, तुम्ही काळजी करता ना, तर म्हटलं सांगावं की विराज बरा आहे, तुम्ही काही काळजी करू नका, येईल तो एक दोन दिवसात घरी येईल, जाऊन माझी भाऊजाई घेऊन येईन त्याला. ठीक आहे चला. प्रत्येक गोष्ट तुला चालू करायची का? हां चला मग आता वाजले आहे रात्रीचे दहा वाजले आहे.
गेले त्यांना कसं बाय.
हां, लाडोने जेवण झालं आहे. ठीक आहे, लाडो फ्रेश पण झाली आहे हे बघा. आणि आता मी ड्रेस पण चेंज केला आहे, नाईट ड्रेस घातला. आता मी झोपणार आहे. तुमचं जेवण झालं का? चला मग.
तर मग वीर गोळे केले त्यांना सबस्क्राईब करे. बाय.
<laughs> एकदम स्पष्ट बोलती. काही दिवसांनी ना ही माझा लॉक चालू करून, हाय कसे आहात तुम्ही, <laughs> स्वतः मोबाईल घेऊन, मम्मी थांब मी चालू करते व्हिडिओ, थांब थांब. <laughs> हो की नाही?
हो की नाही?
हो.
हो.
चला मग, चला, बाय.
चला मग, चला. कोको मी पण गाडी.
तू करते बंद कर.